तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ मी खरंच लय पेटलेला. आपला व्हिडिओ का पेटलेला आहे का डोक्याला ताण झाला ना. आताच परवा दिवशी मंगळवार झाला मित्रांनो, बरोबर आहे, मंगळवार झाला. तर मित्रांनो, सहज गावामध्ये गेलो आणि कापसाचा भाव पाहिला. तर मित्रांनो, कापसाचा भाव आता 3600 रुपये क्विंटल. किती? 3600 रुपये क्विंटल. आणि मित्रांनो, त्या दिवशी घरी आलो, परवा दिवशी घरी आलो बाजारातून, तर एक बाबा आला, केस घ्या केस, 20,000 रुपये क्विंटल केस. काय आता एवढे केस तर नाही आपल्याकडे द्यायला. आपल्या घरामध्ये एक आपल्या आई बहिणी माता माऊल्या असत्या, त्यांची डोक्याचे येऊ सगळे केस निघतले त्याले, बरोबर आहे की नाही? क्विंटल तर नाही ना. पण मी विचारलं त्याला की क्विंटलचा भाव काय, तर बाबा म्हणतो 20,000 रुपये क्विंटल केस. म्हणजे या सरकारला लाज वाटले पाहिजे. जो शेतकरी आपली मेहनत करून, घामाचं पाणी, पाण्याचं घाम करून, रक्त करून जो माल पिकवतो त्याचा भाव करू राहिले तुम्ही 3500 रुपये क्विंटल. हां, आणि जे बायाची डोक्याचे केस आहे त्याचा भाव करू राहिले तुम्ही 20,000 रुपये क्विंटल. अरे लाजा वाटून द्या, केसाला एवढा भाव देऊ राहिले, मग शेतकऱ्याच्या मालाला का नाही? हां, अरे नुकसान भरपाई तर त्याच्या मायला ते लांबचीच गोष्ट आहे. नुकसान भरपाई तर तुम्ही घंटा देत नाही आम्हाला. अरे कमुड्यावर पुरा लाल रोग पडला, पुऱ्या कमुड्याला पाणी लागलं, निसर्गानं आई बहिणी एक करून टाकली, त्याच्यामध्ये सरकार बी गाणवारच काम चालू आहे आमची. हां, अरे तुम्हाला काही लाजा वाटल्या पाहिजे. अरे शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, कारण की शेतकऱ्यांना आज माल केला तर उद्या तुम्ही खाता. तर शेतकऱ्यांना जर माल करायचं हे असं पडीत पाडायचं जरा सोडून दिलं ना शेतकऱ्यांना, उपाशी मारताना उपाशी काय. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला ना लाईक बिक नका करू, लाईकची कोणाला घंटा करायची, फक्त व्हिडिओ शेअर करून द्या आपला. काय का कष्टाचं ते घामाचं पाणी, पाण्याचं रक्त करून जो माल आपण पिकवला त्याला तुम्ही 3500 रुपये क्विंटल भाव देऊ राहिले. आणि जे बायांचे असे डोके फणी फणी असे विचारत्या 20,000 रुपये क्विंटल केस. हां, अरे लाज वाटून ते केसाला एवढा भाव आणि शेतकऱ्याच्या मालाला काही भाव नाही. अरे देवेंद्र फडणवीस साहेब, सुधरा हो सुधरा, आणि शेतकऱ्याकडे लक्ष द्या. येऊन पहा आमच्या वावरात किती पाणी साचेली. काय रे सरकार, आणि करा यांना मतदान. अरे हे जर मतदान मागायला आले ना, यांना असे बेळणे पोलपाटे घ्यायचे आणि याला उलटं काढून द्यायचे मतदान मागायला आल्यावर. हां, मतदान मागा कसं तोंड घेऊन मतदान मागिता, आम्हाला आमदार करा, आम्हाला सरकार करा, आम्हाला खासदार करा. आणि जेव्हा आमच्या मालाची बारी आली, भाव वाढायची बारी आली, एकाचं तोंड उचकटत नाही, सगळ्याचं तोंड शिवून राहतं. हां, करा व्हिडिओ शेअर आमदार खासदारांना.